नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता तुमच्या खात्यात कधी येणार हा प्रश्न सध्या प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडी आहे. सोशल मीडियावर अफवांचा पाऊस पडतोय, पण खरी गोष्ट काय आहे हे आज आपण उलगडणार आहोत. काही जण म्हणतात की योजना बंद झाली, तर काही म्हणतात की पैसे मिळणार नाहीत, पण सत्य वेगळंच आहे. पी एम किसानचा हप्ता मिळाल्यावर नमो योजनेचा पैसा कधी व कसा येतो याची खरी प्रक्रिया काय आहे हे आपण आज हे समजून घेऊ. राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे फायदे एकत्र कसे मिळतात हेही मी सांगणार आहे. यावेळी जवळपास शहाण्णव लाख शेतकरी या हप्त्यासाठी पात्र आहेत आणि निधी तब्बल एकोणावीसशे कोटी रुपये आहे. पण हप्ता बैलपोळ्याच्या आधीच मिळेल का यावर मोठी चर्चा सुरू आहे. कृषी विभागाकडून मंजुरी, अर्थ विभागाची प्रक्रिया आणि वेळापत्रक सगळं स्पष्ट करू. तुमच्या गावात तुमच्या खात्यात पैसे केव्हा दिसणार याचा अचूक अंदाज या व्हिडिओत मिळेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण इथली प्रत्येक माहिती तुमच्या खिशाशी थेट जोडलेली आहे. तर मित्रांनो, आपण हे स्पष्ट करून घेऊ की नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांना कसा मिळतो. जेव्हा पी एम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो त्यानंतर साधारणपणे नऊ ते दहा दिवसांनी केंद्रीय कृषी मंत्रालय राज्याच्या कृषी विभागाला माहिती पाठवते. यात कोणत्या राज्यातील किती शेतकरी पात्र ठरले, त्यांना पी एम किसानचा लाभ मिळाला याची सविस्तर यादी असते. कारण पी एम किसानचा लाभ घेणारेच शेतकरी नमो शेतकरी योजनेचेही लाभार्थी असतात. त्यामुळे नमोचा हप्ता हा पी एम किसानच्या हप्त्यावर अवलंबून असतो. नुकताच पी एम किसानचा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित झाला आहे. पण आता सातव्या हप्त्याबाबत काही शेतकऱ्यांमध्ये अफवा पसरल्या आहेत की नमो शेतकरी योजना बंद झाली असून या योजनेचे पैसे आता खात्यात येणार नाहीत. काही ठिकाणी अफवा पसरवल्या जात आहेत की नमो योजना बंद झाली आहे, पण यात काहीही तथ्य नाही. जेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न थेट कृषी विभागापर्यंत पोहोचवण्यात आले त्यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितले की नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता नक्कीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. केंद्र सरकारकडून मिळालेला पात्र शेतकऱ्यांचा डेटा राज्य सरकारकडे पाठवला गेला आहे. आता हा प्रस्ताव अर्थ मंत्रालयाकडे जाईल आणि अर्थ विभागाची मंजुरी मिळाल्यानंतरच निधी सोडला जाईल. त्यामुळे ही योजना बंद झाली असे मानणे चुकीचे आहे. निवडणुकीपूर्वीच पी एम किसान आणि नमो योजना मिळून पंधरा हजार रुपये देण्याचा वादा सरकारने केला होता. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे की नमो योजनेतून शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपये मिळणार नाहीत, तर एकूण बारा हजार रुपयेच मिळतील. यात केंद्र सरकारचे सहा हजार रुपये आणि राज्य सरकारचे सहा हजार रुपये असतील. नमो योजनेतील काही निधी थेट रोख देण्याऐवजी राज्य सरकार शेतीसाठी पायाभूत सुविधा उभारण्यावर खर्च करणार आहे. कृषी समृद्धी योजनेसाठी यंदा पाच हजार कोटींची तर पुढील वर्षी पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे वाढीव हप्ता मिळण्याची शक्यता आता संपलेली आहे.
सध्या आपल्या सगळ्यांच्या मनातला मोठा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार? तर बघा, बैलपोळ्याचा सण आत्ता अगदी दारात आलाय, फक्त दहा दिवसांवर. हा सण आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण बैल म्हणजे शेतकऱ्यांचे साथीदार, त्यांचं कुटुंबच. त्यामुळे या सणाच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होऊ शकतात अशी चर्चा सुरू आहे. पण लक्षात ठेवा, कृषी विभागाकडून अजून याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. त्यामुळे ही फक्त शक्यता आहे. जेव्हा अधिकृत अपडेट येईल तेव्हा खात्रीने सांगता येईल. सध्या मात्र सातव्या हप्त्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अर्थ विभागाची मंजुरी मिळाल्यावरच पैसे खात्यात जमा होतील. या हप्त्यासाठी साधारण शहाण्णव लाख शेतकरी पात्र असतील अशी माहिती समोर येते. राज्यात अजूनही असे चार लाख शेतकरी आहेत ज्यांना सहावा, पाचवा आणि त्याआधीच्या हप्त्याचे पैसे मिळालेले नाहीत. आता या शेतकऱ्यांनाही त्यांचे थकीत हप्ते मिळणार आहेत. त्यासोबतच सातव्या हप्त्यासाठी पीएम किसानच्या आकडेवारीनुसार आपल्या राज्यातील तब्बल ब्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार शेतकरी पात्र ठरले आहेत. या हप्त्यासाठी जवळपास एक हजार नऊशे कोटी रुपयांचा मोठा निधी लागणार असून अर्थ विभागाकडून लवकरच त्याला मंजुरी मिळेल अशी शक्यता आहे. मंजुरी मिळाल्यानंतरच तुमच्या बँक खात्यात हा पैसा जमा होईल. तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल अजून काही शंका असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे माझ्या यूट्यूब चॅनलवर मी नेहमी घेऊन येतो. अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा.